समाजामध्ये दिव्यांग बांधवांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आजही सकारात्मक नाही, ही खेदाची बाब असून दिव्यांग व्यक्तीला आपली उन्नती करून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी जे काही लागेल ते सर्व सहकार्य मी करणार असल्याचं गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी सांगितलं. सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग शक्ती किरण विभाग, भारत सरकार यांच्या वतीने साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गंगाखेड येथील मातोश्री दगडूबाई गुट्टे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न झाला. गंगाखेड शहरातील कापसे मंगल कार्यालयामध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये दिव्यांग बांधवांना जरुरी असलेले साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये बॅटरीवर चालणाऱ्या सायकल, तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, स्मार्टफोन, काठी, छडी, कुबडी आणि कानाच्या मशीनसह इतर साहित्याचं वाटप करण्यात आलं. 1447 वस्तूचं यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
बघितलं, हे सर्व त्यांनी केलेलं आहे. हे सर्व आपल्या इथंच नाही, पूर्ण देशात आहे. असे मोठे मोठे कार्यक्रम, असे तुमचे 15-15 दिवस गडकरी साहेबांनी कार्यक्रम घेतला, एक महिना कार्यक्रम घेतला, महिना. नागपूरमध्ये जिल्ह्यामध्ये जेवढे काही दिव्यांग होते, जसेही होते, म्हणजे कुणी पायानं असेल, कुणी हातानं असेल, कुणी डोळ्याने असेल, कुणी कानाने असेल, कुणी डोळ्यानं असेल, या सर्वांचं म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधला एकही दिव्यांग कुठे शिल्लक राहू नये या पद्धतीने जवळजवळ एक महिना कंटिन्यू गडकरी साहेबांनी वाटप केलं. आणि असंच आपल्या फक्त महाराष्ट्रात नाही, हे सर्व पूर्ण देशात, आपल्या पूर्ण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र सोडून पूर्ण आपल्या देशात, भारतामध्ये हे सर्व वाटप चालू आहे. आणि म्हणून त्या आपल्या देशाच्या पंतप्रधानाला आपण खरंच मनापासून आशीर्वाद दिले पाहिजे, मनापासून त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे की असा पंतप्रधान आपल्या देशाला भेटलेला आहे.
आपणा सर्वांना माहिती आहे, याच मंगल कार्यालयामध्ये यापूर्वी सुद्धा असाच एक मोठा कार्यक्रम घेऊन सर्व दिव्यांगांची तपासणी आणि ज्या ज्या दिव्यांगांना जे जे साहित्य आवश्यक आहे त्या पूर्ण साहित्य देण्यासाठी त्यांच्या अवयवांची मोजमाप या ठिकाणी घेण्यात आली होती. याच पद्धतीनं पूर्णा तालुका, पालम तालुका इथल्या सुद्धा लाभार्थ्यांसाठीचा शिबिर पूर्णेचं पूर्णेला आणि पालमचं याच ठिकाणी घेतण्यात आलेलं होतं. हे शिबिर झाल्याच्या नंतर त्या सर्व शासकीय यंत्रणांचा पाठपुरावा करून दिल्लीपासून ते पार जयपूरपर्यंतच्या सर्व यंत्रणांना पाठपुरावा करून आमदार महोदयांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी हे साहित्य उपलब्ध करून देण्यामध्ये फार मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. योगदान म्हणण्यापेक्षा साहेबांच्या प्रयत्नामुळेच हे आपल्या सर्वांना या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे आपण सर्वजण तुमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रशासकीय यंत्रणा सुद्धा साहेबांचे आभार व्यक्त या ठिकाणी करतो.
आणि याही पुढे हे आपल्या पंचवार्षिक योजनेतलं साहित्य वाटपाचं अपंगासाठीचं दुसरं शिबिर आहे. याही पुढे असंच अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी साहेबांचं विशेष लक्ष असतं आणि प्रत्येक शासकीय योजनांमध्ये मला त्याचा अनुभव आहे. आमच्याही विभागामार्फत ज्याही काही योजना असतील वयोवृद्ध लाभार्थ्यांसाठी, अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी, त्याचा पाठपुरावा साहेबांचा फार टोकाचा पाठपुरावा असतो आणि साहेबांची तळमळ असते की एकही लाभार्थी त्यापासून वंचित राहिला नाही पाहिजे. यामध्ये काही शासनाच्या अटी शर्ती जे काही आहेत त्या योग्य ठिकाणी शिथिल करणे किंवा त्याची पूर्तता कशी करून घ्यायची ती तुम्ही घ्या, परंतु लाभार्थ्यांना अनुदान असेल, साहित्य असेल, हे वेळेत पोहोचलं पाहिजे. यासाठी साहेबांचा हा फार पाठपुरावा असतो आणि याही पुढे तसेच त्यांच्या पाठपुराव्याला आम्ही दक्ष राहू आणि आपल्या सर्व दिव्यांगासाठी याही पुढे सर्व शासनाच्या योजना मुदतीमध्ये आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना देण्याचा आमचा 100% प्रयत्न असेल. एवढंच या ठिकाणी मी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.